अक्कलकुवा तालुक्यातील पाटबारा घराला आग. LPG सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. या स्फोटात घराला आग लागली. अक्कलकुवा तालुक्यातील पाटबारा येथील ग्रामस्थ धीरसिंग माकत्या वळवी हे मजुरी निमित्ताने साक्री येथे गेले आहेत. आज दुपारी घराला LPG सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. या स्फोटात घराला आग लागली, त्यात संपूर्ण घर जळून खाक झाले. घरातील जीवनावश्यक साहित्यासह घरातील धान्य, 35,000 रोख रक्कम, 2.5 किलो वजनाचे चांदीचे दागिने, कपडे, संसारोपयोगी साहित्य असे एकूण सुमारे 6,39,150 रुपयांचे नुकसान झाले आहे. भर दुपारी आग लागल्याने दुपारच्या उन्हाची दाहकता व आगीच्या लोटमुळे ग्रामस्थांना आग विझविण्यासाठी अथक परिश्रम करावे लागले. ग्रामस्थांनी हंडा, बादली तसेच मिळेल त्या साहित्यासह आगीवर नळीने पाण्याचा मारा केला, मात्र शर्थीचे प्रयत्न करूनही आग आटोक्यात आली नाही. शेवटी संपूर्ण घर व त्यातील लाखो रुपयांचे जीवनावश्यक व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे संपूर्ण कुटुंब रस्त्यावर आले आहे. यावेळी घरातील सर्व सदस्य साक्री येथे मजुरीसाठी गेले असल्याने त्यांना मोबाईलवर संपर्क साधून घटनेची माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर पाटबाऱ्याचे तलाठी रोहित पाडवी यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. यावेळी पोलीस पाटील अमृत तडवी उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.